स्वराज अभियान अंतर्गत सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर हे अभियान राबवलं जाणार आहे या अंतर्गत आज कुराडी येथे दहाव्या दिवशी लागवडीचा कार्यक्रम घेण्यात आला तसेच गावकऱ्यांना विविध योजनांवर मार्गदर्शन करण्यात आले शाळेची गुणवत्ता इत्यादी बाबींवरही थोडासा भर टाकण्यात आला गावातील सुशासन तर ज्या गोष्टी आहेत जे शंभर गुणांची प्रश्नपत्रिका आहे त्या प्रश्नपत्रिकेच्या अनुषंगाने सर्व गावकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं आणि त्यातून आपल्या गावाचा विकास घडवावा आहे जर या योजनेच्या माध्यमातून रुपये दोन लाख ते पाच कोटीपर्यंतची बक्षिसी मिळणार आहेत गावाला बक्षीस पाच कोटी तीन कोटी दोन कोटी यापैकी बक्षीस मिळाल्यास गावाचा काय पालट झाल्याशिवाय राहणार अशा गावकऱ्यांना सर तुम्ही गावाला भेट दिली तुम्हाला काय वाटलं इतकासाबद्दल गावात आपल्याला गावकऱ्यांचा उत्साह दिसून आला गावात बऱ्यापैकी सुविधा आहेत आपल्याला योजनाही गावात पोहोचलेल्या आहेत घरकुलाच्या योजना असतील नरेगाच्या योजना असतील विहिरी असतील इतरही योजना असतील त्या योजना गावात पोहोचलेल्या आहेत आपल्याला अजून या तीन साडेतीन महिन्याच्या कालावधीमध्ये इतरही योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवायच्यात गावकऱ्यांनी काही समस्या सांगितल्या ते दोन गावकऱ्यांनी त्या गावकऱ्यांच्या समस्या सोडवण्याचाही प्रयत्न आपण करतोय एक दोन घरकुलाच्या मागण्या होत्या त्या घरकुलाच्या मागण्या Thank you for watching this